नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहे मित्रांनो आपला देश आपला महाराष्ट्र या चॅनलवरती. मित्रांनो, या ठिकाणी जरांगे पाटील लिफ्टमध्ये येत आहे आणि त्यांचे काही सहकारी काळकुटे पाटील इतर हे सर्वजण या लिफ्टमध्ये आलेले आहेत. तर मित्रांनो, कोणतीही अफवा नाही, अफवावर विश्वास ठेवू नये, कारण ही लिफ्ट फक्त एक मजल्याने खाली सरकली होती आणि ह्या लिफ्टमध्ये सर्व सहकारी सुरक्षित आहे, जरांगे पाटीलही सुरक्षित आहे आणि कोणतीही अफवा असो त्याचा विश्वास धरू नका. कारण मित्रांनो, आपण आताच बघितलं की याच्यामध्ये थोडीही शंका कुशंका काही असेल तर हा संपूर्ण व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत
वजन झालं का काय झालं का उघडले
नाही, खाली आलाय ते आपण.
बघा आणि शेअर करा. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ बघू शकता, कारण जरांगे पाटील ह्या लिफ्टमधून बाहेर पडलेले आहेत आणि एकदम सुरक्षित आहे, कोणतीही हानी नाही, जखमी नाही, काहीच नाही आणि कोणीही अफवा
बाहेर घेऊ आपण. आपण बाहेर घेऊ फक्त अर्धा म्हणे. चालू उघडायचं टेन्शन घेऊ नका. वर घेऊच नका आता.
आलो
वर घेऊच नका आता.
पसरू नका, कारण जरांगे पाटीलला कोणताही
इकडे खाली कसं चाललं वर वर
पडली पडली आणि जवळून खाली पडली, वरून पडलं किती मजला 2 फुटावर
म्हणजे जखमी काही झालेली नाही आणि इजाही झालेली नाही, कारण मराठ्यांचं काळीज असलेलं जरांगे पाटील यांना दैवशक्ती लाभले असल्यामुळं त्यांना कोणीही रोखू शकत नाही आणि मनोजदादा जरांगे पाटील हेच मराठ्यांचं काळीज दैवत.
आता वर घेऊच नका. तिला लॉक खोला, दार खोला आणि आपण खाली उतरून जाऊ.
असं भिंतीवर समोर भिंतच आहे. चला, ठीक आहे. इमर्जन्सी कॉल
इकडे
फोन लावा.
बेल बेल दाबा ते.
आपलं आपलं नेटवर्क येणार नाही.
नाही नाही, ती बेल बेल दाबा.
आणखीन वर जायची खरं खाली आधार त्याच्यामुळे खालीच राहून द्या.
हा,
नाही, वरती नको जायचं, आपल्याला बाहेर तर निघावं.
हो ना ना,
हे पुढे
काय
फक्त वर जाऊन देऊ नका. बाहेर जाऊ नका वरती.
मला एक गाडी ते आवडली.
फक्त तेवढं काम करा आता. वर फक्त जाऊन देऊ नका. जर का वर जाऊन खाली आपडली ना, टेक्निशियन कोण आहे? कोणत्या काय कमाल आहे?
हे उघडा
खाली नाही आली पाहिजे. वरून खाली आले ना,
ग्राउंडातच
एवढा एवढा
नाही, एवढा ह्याने इथे काही
एवढा लॉक उघडा, लॉक
हे नाही लागत.
कॅपॅसिटी आहे लिफ्टची 150 जणांची. त्याची
आता ते हा लागत
वर जायचं. लॉक उघडा ना.
दमाने उघडी, दमाने उघडी.
हे जायचं मग.
हे यांना हॉस्पिटल
खाली का किती मजला बघा बरं.
अहो, लॉक उघडा तुम्ही. हा, चला, लॉक कोण म्हणा. वर घेऊ नका म्हणा फक्त. आजच राहू द्या. मी कुठं पार्किंग आली का? हा, उघडा ते. उघडा ना. बाहेर लोटा.
तो
बाजूला
हा, तुम्ही वर हा, उभा.
हा, फक्त वर नका जाऊन देऊ ना.
अर्धा अर्धा निघालाय.
नाही जात नाही. नाही.
अरे काहीतरी असेल ना टेक्निकली.
या
नाही नाही, इकडे.
काय झालं?
झालं, चला. एक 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 या.
विषय.